नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे दहा जून. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण बघणार आहोत. आज राज्याच्या बऱ्याच परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. चला तर मग बघूया. वलसाडच्या परिसरात देखील आपल्या देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर डहाणू, पालघर, वडा, इगतपुरीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला दिसतो या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. वडा, इगतपुरी, सिल्वासा, डहाणू, पालघर. त्यानंतर त्यानंतर कल्याण डोंबिवलीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. जुन्नर, मुंबई, खोपोली, खेड, पुणे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर गोरेगा गोरेगावच्या परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर साताऱ्याच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. चिपळूणच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. राजापूरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोदोली, सांगली, सावंतवाडी या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. कराड, विटा, वडूज, सातारा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पंढरपूरच्या परिसरामध्ये दुपारी थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे. बारामती, वडूज, विटा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या काही परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. तुळजाप तुळजापूरच्या परिसरात देखील मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. नगरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. लातूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. तर हा होता दुपारपर्यंतचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.